राज्यात सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. 2 डिसेंबर रोजी 246 नगरपालिका तर 42 नगरपंचायती निवडणुकींची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. पण राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या आक्षेपावर आज सर्वोच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी होणार आहे. याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे भवितव्य ठरणार आहे. तसेच निवडणूक आयोगाने 12 जिल्ह्यांतील 35 जागांवरील निवडणुका स्थगित केल्या आहेत. त्यामागील कारण काय? हा नेमका वाद काय? मागील सुनावणीत काय घडलं? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सध्या सुरू असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महानगरपालिकांच्या आगामी निवडणुकांबाबत supreme court आत आज महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. मात्र त्याआधीच राज्य निवडणूक आयोगाने महत्त्वाचा निर्णय घेत 35 जागांवरील मतदान तूर्तास रद्द केले आहे. 12 जिल्ह्यांतील नगरपालिका आणि नगरपंचायतीतील 35 जागांवरील निवडणुका राज्य निवडणूक आयोगाने पुढील आदेशापर्यंत स्थगित केले आहेत. त्यामुळे 2 डिसेंबर रोजी होणारे मतदान रद्द झाले आहे. मंगळवारी म्हणजेच 25 नोव्हेंबर रोजी झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील 247 नगरपालिका आणि 42 नगरपंचायती अशा 288 स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होत असलेल्या निवडणुकांवर स्थगिती देण्यास नकार दिला होता. राज्यातील 40 नगरपरिषदा आणि 17 नगरपंचायतींमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याची कबुली राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाला दिली आहे. आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेवर पार पडलेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला माहिती सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यावर आता निवडणूक आयोगाने माहिती सादर केली आहे. तसेच छाननीच्या वेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाविरोधात संबंधित 35 जागांवरील उमेदवारांनी जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. या याचिकांवर 25 नोव्हेंबरपर्यंत निकाल लागणे अपेक्षित होते. मात्र अंतिम निर्णय न झाल्याने पुढील कार्यवाही स्थगित झाली आहे. न्यायालयाचे आदेश न मिळाल्याने या प्रभागांमध्ये उमेदवारांना निवडणूक चिन्हाचे वाटप शक्य नसल्याने मतदान अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आले आहे, असे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सांगितले आहे. पण आता आपण ज्या 35 जागांबद्दल बोलतोय त्या कोणत्या जिल्ह्यातील 35 जागा आहेत? तर अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, गोंदिया, जालना, लातूर, नांदेड, परभणी, पुणे, सोलापूर, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यातील जागांवरील मतदानाला स्थगिती देण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना या निर्णयाची अधिकृत माहिती देखील पाठवली आहे.
परंतु आता हा नेमका वाद तरी काय आहे? तर विकास गवळी यांनी दाखल केलेल्या याचिकेत असा दावा आहे की काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाचा अनुपात घटनात्मक 50% मर्यादापेक्षा जास्त ठेवण्यात आला आहे, जे कायद्याच्या विरोधात आहे. मात्र बाठिया आयोगाच्या अहवालाचा संदर्भ घेत आरक्षणाची रचना योग्य पद्धतीने करण्यात आली आहे, असा दावा राज्य सरकारकडून करण्यात आला आहे. मग आता 50% आरक्षण मर्यादा किती ठिकाणी ओलांडली जात आहे? तर 32 जिल्हा परिषदांपैकी 17 जिल्हा परिषदांमध्ये, 336 पंचायत समितींपैकी 83 पंचायत समितींमध्ये, 242 नगरपालिकांपैकी 40 नगरपालिका क्षेत्रात, तर 46 नगरपंचायतींपैकी 17 नगरपंचायतींमध्ये, 29 महानगरपालिकांपैकी 2 महानगरपालिका क्षेत्रात 50% आरक्षण मर्यादा ओलांडली जात आहे. आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पुढे काय होणार? तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकांच्या आगामी निवडणुकांवर अनिश्चिततेचे सावट हे गडद झाले आहे. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. न्यायालय आता कोणता मार्ग ठरवते याकडे राज्यभरातील राजकीय, प्रशासकीय वर्तुळांचे लक्ष लागले आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठासमोर ही सुनावणी घेण्यात येणार आहे. विशेष म्हणजे हे प्रकरण अंतरिम आदेशांच्या यादीत समाविष्ट असल्याने काही तात्पुरते आदेश देण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.